महानगरपालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका असतील त्या अनुषंगाने मनसे कशा पद्धतीची तयारी करत आहे काय स्थानिक पदवीवरती कर्मचारी जे काही पदा आज बऱ्याच गोष्टींवर चर्चा झाली ती सगळी काय कॅमेरासमोर सांगणं शक्य नाही पण पक्षची वाढ कशी झाली पाहिजे संघटना बांधणीच्या संदर्भात काय सूचना अशी सगळी ती ओव्हरऑल बैठक होती मागील मनसे मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी एकंदर विधानसभा निवडणुकीच्या निकालावर केलं होतं निकाल लागला त्या निकाल कधी तर मुळात असं आहे की ज्या पद्धतीचे निकाल लागतात दिल्लीची परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लागले आणि सहा महिन्यात निकाल ज्या पद्धतीने बदलले गेले लोक ओपिनियन बदलले गेले त्याच्यावर शंका आम्हीच नाही बऱ्याच लोकांनी उपस्थित केलेली आहे म्हणजे फक्त राजकीय लोकांनी शंका नाही उपस्थित केली तर बऱ्याचशा सामाजिक संस्थांनी सुद्धा याच्यावर शंका उपस्थित केलेली आहे ह्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे असं आम्हाला वाटतं म्हणजे जिथे जिथे निवडणुका होत आहेत त्या त्या राज्यात एक मोठे दिग्गज असे चेहरे आहेत त्या त्या पक्षांचे त्या नेत्यांचा प्रभाव पराभव होतो आहे महाराष्ट्र सुद्धा काही प्रमाणामध्ये ते झालं काल दिल्लीमध्ये निकालात सुद्धा ते चित्र आहे याकडे कसं पाहताय या सगळ्या नेत्यांचा पराभव या निकालामध्ये असं होणं शक्य होतं का किंवा त्यावरती सुद्धा काही चर्चा मला वाटतं विरोधकांमध्ये एकी नसल्यामुळे या पद्धतीचे आला आता जर काल आपण दिल्लीचा निकाल बघितला ज्या पद्धतीने काँग्रेसचं मतदान वाढलंय त्याचा फटका निश्चितपणे आपला बसला कदाचित आप आणि काँग्रेस एकत्र लढली असती कदाचित दिल्लीचं चित्र थोडं वेगळं दिसलं अजित पवार यांनी एकंदर अमित ठाकरे यांचं भाषण केलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की मुलाला बघा असं आहे की साहेबांचाही मुलगा निवडून आला नव्हता पत्नी पत्नीसुद्धा निवडून आल्या नव्हत्या पण आम्ही जी काय निवडणूक लढवली आणि जी काय आम्हाला मतं मिळाली ती सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या जीवावर मिळाली आमच्या पक्षाच्या जीवावर मिळाली भाजपचा पदर पकडला किंवा मोदी साहेबांचं नाव घेतलं म्हणून आम्हाला मिळालेली मतं नाही आहेत आणि अजित पवारांना जी मतं मिळाली आहेत ती भाजपच्या पद भाजपबरोबर जी लग्नगाठ बांधली त्यामुळे मत मिळाल्या स्वतः अजित पवारांनी उभं राहावं स्वतःच्या जीवावर आणि मग या सगळ्या वल्गाना कराव्या मेळाव्यात तर राज ठाकरेंचं भाषण पाहता निकालाच्या सगळ्या एकूणच पद्धतीवरती उपस्थित केलेले प्रश्नाचे इच्छेना त्यानंतर विधानसभा निवडणूक ज्या पद्धतीनं धृवबळावरती लढली येत्या निवडणुका कशा पद्धतीनं मनसे लढेल अजून त्याला वेळ आहे अजून बऱ्याच गोष्टी होतात सध्या आमचं लक्ष हे संघटना बांधणीवर आहे आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन सन्मान्य राजसाहेब संघटना बांधणीसाठी मनसे काय तयारी करते स्थानिक पातळीवरती त्याच्यावरच सगळी चर्चा चालू आहे निश्चित येणाऱ्या काळात दिसेल की अभी ऐसा है आगे महानगरपालिका की निवडणूक भी चुनाव है और पक्ष का किस प्रकार से विस्तार किया जाना चाहिए संघटना कैसी बढ़नी चाहिए क्या क्या उसमें कुछ बदल करने चाहिए इसके बारे में चर्चा हुई सरकार है मुझे लगता है अपोजिशन यूनाइटेड ना होने की वजह से उसका फायदा भाजपा को मिला है नाही आज काय झालंय महानगरपालिकेमध्ये नगरसेवक गेले तीन वर्ष नसल्यामुळे सगळा मनमानी कारभार चाललेला आहे वाटेल तसे टेंडर्स दिले गेलेले आहेत वाटेल तसे कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आहेत म्हणजे एक प्रथा होती महानगरपालिकेत की दोन ते तीन वर्षाचा टेंडर काढला जायचा पाच पाच आणि दहा दहा वर्षाची टेंडर काढली जाते त्यामुळे याच्यामध्ये नेमका कोणाचा फायदा होतोय कोणाचं नुकसान होत असं वाटतं जनतेला दिसतय <laughs> शिवाजी बागची माती आता जो आय आय टीचा नवीन अहवाल आलाय त्यामध्ये माती काढणं शक्य नाही असा अहवाल त्यांनी दिलेला आहे त्यामुळे या धुळीला जी चूक आदित्य ठाकरे यांनी केली किंवा जाणीवपूर्वक केली त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्र नौनिर्माण मोठं आंदोलन केलं की ते माती टाकू नका तरी सुद्धा स्वतःचा शहाणपणा दाखवत आदित्य ठाकरेंनी इथे माती टाकली आणि या मैदानाची वाट लावली माझं तर म्हणणं की त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे आज एवढी लोक आजारी पडतात धुळीमुळे कोळामुळे पडतायत आदित्य ठाकरेंमुळे पडतायत त्यामुळे त्यांच्यावर पण एफ आय आर दाखल झाला पाहिजे या सगळ्या चुकीसाठी चल उत्तर द्यायसाठी नाही सुरू त्या लोकशाही मला बघ ना राजी दे। केलं